मित्रांनो, ही जी गर्दी दिसत आहे ही आहे कोपरगाव येथील नगर मनमाड हायवेवरची गर्दी. या ठिकाणी हा जो खड्डा दिसत आहे हा गुडघाभर खड्डा. ज्या युवकाच्या श्रद्धांजलीचा बोर्ड दिसतोय तो या खड्ड्यामध्ये अपघात झालेला आहे असे येथील लोकांनी सांगितलं. या ठिकाणी एखादी छोटी गाडी, मोटरसायकल असेल, स्कूटी असेल किंवा जी छोट्यातली कार असेल, ही जर या खड्ड्यातून गेली तर अर्धी दिसणार नाही अशा प्रकारचा खड्डा. या खड्ड्यात एका युवकाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर हा जो येवला कोपरगावमध्ये जो टोल आहे ह्या टोल प्रशासनाने हा खड्डा बुजवण्यासाठी या ठिकाणी एक छोटा पिकअप अर्धा भरून आणलेला होता आणि तो खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करत होता. हे ज्यावेळी युवकांच्या लक्षात आलं, यांनी या ठिकाणी रस्ता रोको करून जाब विचारला, त्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, पोलीस प्रशासनाला देखील धारेवर धरलं. काही युवकांचं जर म्हणणं असं होतं की टोल भरणं चुकत नाही, हे लोक ट्रॅफिकवाले रोडवर उभे राहून गोळा करतात आणि ज्यावेळेस ट्रॅफिक होतं, असे अपघात होतं, त्यावेळेस हे लोक कुठं असतात? या युवकाचा मृत्यू झाला याची भरपाई हे प्रशासन देणार का? आणि जर लोकप्रतिनिधींचं अशा कामांकडे लक्ष नसेल तर असे लोकप्रतिनिधीच निवडून देऊ नये असं एका संतप्त युवकाने या ठिकाणी त्याचं आवाहन केलेलं आहे. आपण बघू शकता किती दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे.
एक रुपया निवडून नाही आले तरी चालन, यांनी घरात बसावा. लय जण आहे निवडून येणारा. यांनी फक्त आमदार खासदार फोडायला आणि तिकडं फिरायला आमचा निधी चाललाय फक्त. इकडे टॅक्सचे पैसे आमचे लोक मारायला लागले रस्त्यामध्ये. हे असा आमचा विकास आहे, असा विकास आम्हाला नको आहे. कृपया कोणी हे निवडून नाही आले तरी चालेल, यांना हात जोडून विनंती आहे, यांनी येऊ नये परत निवडून.